सर, आपण आमरण उपोषणाला बसलात, काय मागण्या आहेत?
सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून
अरे तुम्हाला काय
ओ गव्हाणे सर, येऊ द्या. हो सर, बोला.
तुम्हाला थोडं नाही.
सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं आम्ही औचित्य साधून आम्ही आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयापुढे अमरण उपोषण करण्यासाठी आमचे समाज बांधव बसलेले आहेत. या अमरण उपोषणासाठी जिल्ह्यातून सर्व आमचा समाज बांधव या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे. आमच्या फक्त केवळ ए मागण्या अशा आहेत, अनुसूचित जमातीचे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे आमचे दोनच प्रश्न आहेत. आम्ही अनुसूचित जमातीमध्ये असून आम्हाला समिती व्हॅलिड देत नाही, मग आम्हाला इनव्हॅलिड करते. आम्ही कोर्टात जातो, उच्च न्यायालय आम्हाला व्हॅलिड देतं. मग आता उच्च न्यायालयामध्ये जाऊन आम्हाला पैसे लागतात. गोरगरीब समाज आहे आमचा, आमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत प्रत्येक समाजाकडे आमच्या की एवढे पैसे खर्च करून व्हॅलिड आणावं. आता मेडिकल इंजिनिअरिंगच्या याद्या लागलेल्या आहेत, आमच्या विद्यार्थ्यांनी एवढे चांगले गुण घेतलेले आहेत, केवळ व्हॅलिडिटी नसल्यामुळे ते आज विद्यार्थी वंचित राहत आहेत. तर आम्ही यासाठी शासनाला जागं करण्यासाठी इथं बसलेले आहोत की आम्हाला सुलभरित्या कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी मिळाली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त आमची दुसरी कुठलीही मागणी नाही. आणि आमचे पुरावे कुठं आहेत, आम्ही हे गॅझेट लावलेले आहेत. तर मीडियाला विनंती करतो की हे गॅझेट त्याच्यामध्ये दाखवावे आणि बा आमच्या समाजाला न्याय द्यावा या शासनाने, याच्यासाठी आम्ही इथे जमलेले आहोत. परवा तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी निलंग्या तालुक्यातील आमचा बांधव शिवाजी मेळे नावाचा, त्यांनी या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे शासनाच्या नावानं. त्याची एवढी पिळवणूक झाली, ते त्याच्या लेकराबाळाला कास्ट सर्टिफिकेट काढू शकला नाही, कारण की तिथला जो एस डी एम होता, एस डी होता तो त्यांना कास्ट देत नव्हता. बरं, सर्व समाजाला कास्ट मिळतो, व्हॅलिड समिती इनव्हॅलिड केली तरी आम्हाला कोर्ट उच्च न्यायालय देते. समिती म्हणजे काय उच्च न्यायालयापेक्षा मोठी आहे का? आम्हाला हे शासनाला विचारायचं आहे. एवढंच बोलतो बांधवांनो, जर हे जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही यापुढे मोठ्या प्रमाणात समितीवर मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात मोर्चा नेऊ आणि जर नाही आम्हाला न्याय मिळाला तर ही समिती आम्ही शंभर टक्के जाळून टाकल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.
आमरण उपोषणाला तुमचे सहकारी बसलेले आहेत. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर तुम्ही आमरण उपोषण करताय, मागण्या काय आहेत, कशा संदर्भात आहे?
शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की आम्ही मूळ जमातीचे असूनसुद्धा आम्हाला शासन या ठिकाणी प्रचंड हा त्रास देत आहे आणि शासनाला आज आमचे प्रमुख पाच लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि आपल्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, प्रेस मीडियाच्या माध्यमातून मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की जे वाल वाल्या हा वाल्मिकी झाला आहे, त्यामुळं हे रचनाकार रचलेलं आहे, त्यामुळं पुन्हा वाल्मिकीला वाल्या होण्याची वेळ शासन आमच्या समाज बांधवावर येऊ देऊ नये अशी कळकळीची विनंती मी आपल्या माध्यमातून शासनाला करतो. जे आज आम्ही मूळ जमातीचे असूनसुद्धा आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र असो, जात वैधता सर्टिफिकेट असो, या ठिकाणी प्रचंड नाहक त्रास समितीच्या माध्यमातून शासन करत आहे. तरी शासनाला पुनश्च एकदा विनंती आहे की हे जात आट बाजूला सारून या ठिकाणी सुलभरित्या लेकराच्या भवितव्याचं, शिक्षणाचं भवितव्य लक्षात घेऊन या ठिकाणी जात वैधता प्रमाणपत्र द्यावं अशी विनंती करतो.
एस टी प्रवर्गामधनं आरक्षणाची मागणी होत आहे आता बंजारा समाज करते, याकडे कसं पाहता?
नाही, आम्ही शासनाला सांगू इच्छितोय की आमच्या आमच्या समाजामध्ये किंवा आमच्या एस टी प्रवर्गामध्ये इतरांना कोणाला घुसण्याचं तुम्ही षडयंत्र रचू नये आणि ते रचलं असेल तर ते भविष्यकाळात आम्ही त्याला हाणून पाडू.
काय सरकारला काही इशारा वगैरे देणार?
सरकारला या माध्यमातून एवढाच इशारा देऊ इच्छितो की मूळ आम्ही आदिवासी आहात, आदिवासी असूनसुद्धा आम्हाला हे सगळ्या धनगर हटकर धनगर या ठिकाणी एस टीची मागणी करतोय. आत्ताच काल परवा बंजाराने मागणी केलेली आहे, त्यांच्या मागणीबद्दल आमचं काही दुमत नाही, पण आमचं मूळ हक्क जे आहे ते हक्क आम्हाला द्यावं एवढी या ठिकाणी विनंती करतो.
एका तुमच्या आदिवासी बांधवा, कोळी समाजाच्या बांधवाचा आत्महत्या केल्याचे तुम्ही या ठिकाणी फोटोला.
निलंगा या ठिकाणचा आमचा जे मेळे नावाचा या ठिकाणी युवक आत्महत्या केलेला या जाचाला कंटाळून मी आपल्या माध्यमातून सरकारकडे विनंती करतो की त्या एस डी एमला तात्काळ या ठिकाणी सस्पेंड करा आणि त्याला खरी श्रद्धांजली या ठिकाणी द्या.
या तालुक्यातील आपला बांधव यांनी या शासनाच्या व्हॅलिड समिती कास्ट सर्टिफिकेट न दिल्यामुळे त्या बांधवांना आपली जीवन आणतो की मी सावधान म्हणेन. शिवाजी मळगेला आपल्याला श्रद्धांजली अर्पण करायची आहे. जाग्यावर बसून श्रद्धांजली देते, खाली बसलेले बाकीचे जे उभे राहिलेले दोन मिनिटं शांत उभं टाकतील. सावधान. ओम शांती. शिवाजी मेळे, शिवाजी मेळे, शिवाजी मेळे.